vita शहर व परिसरातील विविध घडामोडींचे सुंदर बातमी प्रसारण करणारे चॅनल. संस्कार व प्रबोधन या विषयांना प्राधान्य देत समाजहित जोपासण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. सकारात्मकता व सामाजिक बांधिलकी जपत कार्यरत असणाऱ्या क्रांती न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त व पुढील यशदायी सुकर वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दशरथ जगदाळे व सौ मानसी जगदाळे आणि जगदाळे परिवार, vita. Subscribe करा आणि पाहत रहा vita Kranti News. दुष्काळी तालुक्यांसाठी आनंदाच्या रंगाची उधळण करणारा निर्णय. दुष्काळी तालुक्यांसाठी गुलालाची व आनंदाच्या रंगाची उधळण करणारा निर्णय महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आला. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर घाटमाथ्यावर व्हावे यासाठी 2013मध्ये तत्कालीन आमदार सदाशिवराव पाटील यांच्यासह अनेकांनी प्रयत्न केले. त्याला गेल्या काही दिवसांपासून सर्व बाजूंनी जोर लागला आणि रंगपंचमीच्या उत्साही दिवशी दुष्काळी भागातील असंख्य जनतेच्या हिताचा व परिसरातील शैक्षणिक विकासाचा ऐतिहासिक निर्णय घेतला गेला. याबद्दल सर्व संस्था, संघटना, नेते मंडळी, कार्यकर्ते, युवक, युवती, विद्यार्थी यांच्यासह सर्व नागरिकांचे अभिनंदन करून शासनाला खानापूर मतदारसंघातील नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी धन्यवाद दिले. पाहूया काय म्हणाले युवा नेते वैभव पाटील.
उधळ होते. ती उधळण होत असताना आज आपल्या खानापूरला शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनानं जो निर्णय केला त्याबद्दल, या निर्णयाबद्दल मी माझ्या वतीनं किंबहुना या परिसरातील हर एक नागरिक, तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचं धन्यवाद मानतो की ज्या शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी सातत्यानं गेली 10-11 वर्ष प्रयत्न होत होता, त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालं. खरं तर आज रंगांच्या बरोबर गुलालाची उधळणसुद्धा करण्यासारखा दिवस आहे आणि आपल्या सर्वांच्याच दृष्टिकोन किंबहुना भविष्यातल्या या भागाच्या जडणघडणीच्या निमित्त जडणघडणीच्यासाठी म्हणून किंवा या परिसराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हे उपकेंद्र खानापूरला होणं फार महत्त्वाचं होतं आणि तो निर्णय आज इथं झाला. त्याबद्दल आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी यासाठी पाठपुरावा केला त्या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर 2013पासून एन जे पवार कुलगुरू असताना आणि तत्कालीन आमदार त्यावेळी सदाशिवभाऊ पाटील होते, त्या सर्वांच्या मनामध्ये होतं की हे केंद्र, उपकेंद्र हे खानापूरला झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं किंबहुना काही जणांनी याच्याकडं म्हणावं असं लक्ष या गोष्टीकडं दिलं नसल्यामुळं हा विषय तसा लांबत गेला. पण ज्यावेळी 2021ला हा विषय पुन्हा ऐरणीवरती आला आणि पुन्हा एकदा खानापूर परिसरातील काही युवकांनी एकत्रित येऊन या संदर्भात आवाज उठवायचा प्रयत्न केला. त्या सगळ्यांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं, किंबहुना ह्याची मी सिनेट मेंबर असल्यामुळं मला असणारी त्या संदर्भातली माहिती, किंबहुना हे एक उपकेंद्र तिथं झालं तर किती मोठा विकास या परिसरात होऊ शकतो, ह्या सगळं ज्यावेळी मला समजलं त्यावेळी आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन हा विषय पुढे घेतला.
विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनेल Kranti News vita यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत फुटवेअर, विटा बसस्थानकाच्या पाठीमागे, विटा. आमच्याकडे Paragon, Sparx, BKC Pride, Flight, Volks, Walkro, Asian, Camps, TRV Plus इत्यादी नामवंत कंपन्यांचे लेडीज व जेंट्स फॅन्सी शूज, सँडल, चप्पल व बूट योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर श्री सुशांत कांबळे. संपर्क 9730193056.